नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हेल्दी असं चिकन सूप. हे हेल्दी चिकन सूप आपण आजारी असाल, तोंडाला चव नसेल तेव्हा घेतलं तरीसुद्धा चालेल. खूप छान असं हेल्दी आहे, पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी तर सगळ्यात उत्तम आहे. सगळ्यात आधी आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपण घालणार आहोत. छान असा परतवून घ्यायचा आहे तो कांदा छान सोनेरी रंगावरती. तर यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. हळदीने रंग खूप सुंदर येतो आणि ती खूप छान अशी हेल्दी असते. त्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट आपण घालणार आहोत. चिकन घालणार आहोत. एक किलो चिकन आहे, छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन ते चार पाण्याने आणि ते छान आपण त्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक कुकर घेतलेला आहे, त्याच्या बेसला मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चिकनचं जे पातेलं आहे ते ठेवणार आहोत. त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला सूप करायचं आहे, त्यासाठी आपण जास्त पाणी घालणार आहोत. सो साधारणतः दोन ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ घालणार नाही आहे मी आत्ता, नंतर घालणार आहे. चिकन छान सॉफ्ट शिजू द्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवायचं आहे, कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि एक दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तोपर्यंत चिकन जे आहे ते छान शिजून होईल. त्यानंतर मी काय करणार आहे, कोथिंबीर घेणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट आहे ती घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट घालून छान पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. आता जे सूप आपण मगाशी काढलं होतं ते पाणी मी जे आहे, जो आपण ज्याला चिकनचा स्टॉक म्हणतो तो वेगळा काढून घेतलेला आहे. पीसेस वेगळे काढून घेतलेले आहेत. थोडेसे जे पीस आहेत ते मी सुपामध्ये ठेवलेले आहेत आणि बाकीच्या पीसेसचं मी सुक्कं चिकन केलेलं आहे. त्याची रेसिपीची लिंक जी आहे ती मी या व्हिडिओखाली दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं मीठ आणि जे वाटण आपण करून घेतलेलं होतं कोथिंबीर आणि आलं लसणाचं ते यामध्ये घालणार आहोत. छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये घालणार आहोत आपण थोडासा गरम मसाला. तुम्ही लहान मुलांना देणार असाल त्याला गरम मसाला नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण मोठ्यांना छान लागतो. हे सूप जे आहे हे छान आपण उकळवून घ्यायचं आहे आणि एक उकळी आली की आपलं सूप गरमागरम तयार आहे. तुम्ही बघू शकता छान असं सूप जे आहे ते उकळलेलं आहे. गरमागरम सर्व करायचं आहे. सर्दी झाली असली ना तर हे सूप अतिशय उत्तम आहे बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.